Hello everyone, Shri Swami Samarth. स्तुतीस मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत ही स्वामींचरणी मी मनोमन प्रार्थना करते. 9 तारखेला म्हणजेच मंगळवारी पुन्हा एकदा अंगारकी चतुर्थी आलेली आहे. हो, पुन्हा एकदा. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला असेल की आत्ताच तर अंगारकी चतुर्थी येऊन गेली, तर आता लगेच परत कशी काय येऊ शकते? तर ही जी अंगारकी आहे ना, ती विनायक चतुर्थी या नावाने ओळखली जाते व ही शुक्ल पक्षामध्ये येते. हा अंगारक योग जो आहे तो शुक्ल पक्षामध्ये असतो आणि आपण जी नेहमी चतुर्थी धरतो, जे उपवास करतो, ते कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थीचे असतात. त्यामध्ये फरक हा आहे की कृष्ण पक्षात येणारी जी चतुर्थी आहे तिला संकष्टी चतुर्थी म्हणतात. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की या अंगारक योगाला आपल्याला असं सहजासहजी जाऊन द्यायचं नाहीये. काही ना काहीतरी देवाचे आशीर्वाद आपल्याला मिळावेत यासाठी छोटासा तरी प्रयत्न आपण करावा, यासाठीच आजचा आपला व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ व्यवस्थित नीट ऐका शेवटपर्यंत. अगदी साधासा उपाय आहे, काही याला कोणत्याही गोष्टींची जास्त तुम्हाला कष्ट वगैरे काही घेण्याची गरज नाहीये. तेच आपण आज पाहणार आहोत. पण तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर नवीन असताल, प्रथमच आपल्या परिवाराचा भाग जर असताल तुम्ही बनलेले, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा आणि सोबतचं सबस्क्राईबचं जे बेल बटन आहे ते देखील प्रेस करा आणि आयकॉन आहे जो नोटिफिकेशनचा तो देखील प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता जसे आपण संकष्टीला नियम आहे की चंद्रोदय झाल्यावर चंद्राला अर्घ्य दिल्यानंतर उपवास वगैरे सोडायचा, उपवास वगैरे करावा लागतो, तसं काहीच नाही आहे. या दिवशी तुम्ही साधं सरळ जसं आहे तसं तुम्ही राहू शकता. फक्त सात्विक अन्न खावा, नॉनव्हेज वगैरे खाऊ नका. हा जो अंगारक योग आलेला आहे त्याचं काय महत्त्व आहे तेच मला तुम्हाला सांगायचं आहे की या विनायक चतुर्थीला काही नियम नाही आहेत. या दिवशी मंगळ ग्रह प्रसन्न करून घेण्यासाठी, तसेच ज्यांना ज्यांना कर्जाचा खूप त्रास होत आहे, अगदी काय करावं काही समजत नाहीये, बरेच उपाय देखील करत आहोत, इन्कम देखील येत आहे पण त्याचं काहीच कुठं आपल्याला हिशोब लागत नाहीये, तर त्यासाठी काही उपाय आपण करायचे आहेत या अंगारक योगावरती, ज्यामुळे आपल्याला मंगळ ग्रह आपला जो आहे शुभ फळ देणार आहे. गणपती हे शिवशंकरांचे पुत्र आहेत हे सगळ्यांना माहीत आहे. म्हणूनच शिवशंकरांच्या पिंडीवरती म्हणजेच महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला आजच्या दिवशी जो मी सांगते त्या गोष्टीचा अभिषेक करायचा आहे. कारण साहजिक आहे, आपल्या वडिलांना जर खुश केलं आहे तर गणपती बाप्पा आपल्यावर देखील कृपा करणार, कारण मंगळ ग्रह हा त्यांच्या देखील अधीन येतो आणि मंगळ ग्रह आपला शुभ आपले गणपती बाप्पा देखील करू शकतात. तर शिवशंकराकडून देखील आपल्याला याचा आशीर्वाद तो मिळतो. तो या प्रकारे की आजच्या दिवशी तुम्ही बरोबर संध्याकाळच्या वेळेला तुम्ही लाल मसूर डाळीचा 108 वेळा अभिषेक करायचा आहे. हो, अभिषेक करायचा आहे असं मी म्हणते, कारण थोडी थोडी डाळ तुम्ही अर्पण करायची आहे आपल्या मुठीमध्ये हातात घेऊन, हातातले व्हायब्रेशन आपल्या घेऊन, आणि ते अर्पण करताना ओम ऋणमुक्तेश्वराय नमः, ओम ऋणमुक्तेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जर महादेवाच्या मंदिरात प्रदोषकाळी संध्याकाळी जाऊन तुम्ही जर हा उपाय केला तर अतिउत्तम. पण नाहीच जमते, पाऊस वगैरे आहे किंवा आणखी काही कारण आहे, तर घरातल्या शिवपिंडीवर देखील तुम्ही हा उपाय केला तरी चालणार आहे. त्यामुळंच मी तुम्हाला म्हटलं की व्हिडिओ व्यवस्थित ऐका तुम्ही शेवटपर्यंत, कारण एकदम साधं सोपं तुम्हाला मी सांगणार आहे. कोणत्याही गोष्टींचे जास्त गुंता होणार नाही यामध्ये. अशा प्रकारची काळजी घेऊन हा उपाय मी तुम्हाला सांगत आहे. हातपाय वगैरे स्वच्छ धुवून तुम्ही या संध्याकाळी आपल्या घरातल्या देवघरात दिवा लावायचा आहे प्रथम. त्यानंतर शिवपिंडीवरती एका मोठ्या ताटामध्ये किंवा वस्त्रामध्ये तुम्ही खाली अंथरूण पाटावरती शिवपिंड ठेवायची आहे व आपल्या हातामध्ये मसूर डाळ घेऊन थोडी थोडी वाहायची आहे. ही जी मसूर डाळ आहे आता याचं काय करायचं हा प्रश्न तुम्हाला पडेल. तर दुसऱ्या दिवशी ही डाळ जी आहे ती तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता थोड्या प्रमाणात जर घेतली आहे तर, किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला दान करू शकतो आपण. याशिवाय तुम्हाला आणखीन एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे ऋणमुक्ती गणेश स्तोत्र एक आहे, तर त्या स्तोत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे, किंवा मग सरळ संकटनाशन स्तोत्र हे सगळ्यांना माहीत आहे गणपतीचे, तर ते तुम्ही म्हणू शकता. या दोन्हीपैकी कोणतेही एक स्तोत्राचे तुम्हाला 3, 5 किंवा 11 असे पाठ करायचे आहे मनोभावे, आणि गुळाचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. जर mangal dosh असेल तुमच्या पत्रिकेमध्ये तर तुम्हाला आजच्या दिवशी लाल कापडात 1.25 मीटर लाल कापड घ्यायचं आहे, लक्षात घ्या. हे 1.25 मीटर लाल कापड घेऊन सव्वाच्या प्रमाणात, म्हणजे काय 1.25 किलो, 2.25, 5.25 अशा प्रकारे आपल्या ऐपतीप्रमाणे लाल कापडामध्ये ही लाल मसूर डाळ तुम्ही बांधायची आहे व कोणत्याही मंदिरात तुम्ही दान द्यायचं आहे. फक्त दान देताना तुम्ही एकदम शांत मौन धारण करायचं आहे, काही बोलायचं नाहीये. तिथल्या पुजाऱ्यांना तुम्ही दान देऊ शकता. श्री गणेशाला स्मरण करायचं आहे की हा माझा mangal dosh दूर करा किंवा मला जो त्रास होत आहे मंगळ ग्रहाच्या या इफेक्टिव्ह ज्या काय आहेत गोष्टी त्या तुम्हाला माहीत असतील तुमच्या पत्रिकेनुसार, तर तशी तुम्ही प्रार्थना करून तुम्ही हे करायचं आहे.
या अंगारक योगापासून हे चालू करायचं आहे. तसंच महिन्यातून एकदा तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही, नाहीतर संकष्टी चतुर्थीला तुम्ही दर महिन्याला मंदिरात जाऊन ही डाळ तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही अर्पण करायची आहे आणि बघा तुम्हाला रिझल्ट किती चांगला येतोय ते. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, सोप्या उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.